Hello friends, कसे आहात सगळे? तर सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर आहे ना, आज सकाळचा दिवस आहे आणि तुम्हाला दिसतंच आहे, मी तर छान अशी गॅलरीमध्ये बसली आहे, मम्मीकडे आलेली आहे. आणि माहेरी यायचं कारण म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे की भावाचं लग्न आलेलं आहे, जवळ आलं हे खूप, आता पंधरा वीसच दिवस राहिलेले आहेत, त्याच्यामुळे आता खूप अशी कामं आहेत. इथे मी छान असा नाश्ता करायला बसले आहे गॅलरीमध्ये, कारण गॅलरीची गॅलरीचं सुख आहे फक्त आईच्या इथेच आहे, कारण तिचा फ्लॅट आहे आणि माझ्या इथे डायरेक्ट असं वर टेरेस आहे, गॅलरी वगैरे काही नाही आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर इथे ना मस्त असं सकाळचं कोवळं ऊन, साडेनऊ दहाचा टायमिंग आहे, तिथे मस्त नाश्त्याला आहे ना सांजा केला आहे. आणि ते जास्त करून पोहे नाही केले जात, कारण पोह्याने पित्त होतं. आणि याच्या उलट माझ्या घरी आहे ना चैतन्याला पोहे जास्त आवडतात आणि चिवला अजिबात पोहेसुद्धा आवडत नाही आणि सांजा पण आवडत नाही, म्हणजे उपीट म्हणतो आपण त्याला, तर ते अजिबात तिला आवडत नाही. त्याच्यामुळे मग मी तिला अशी मस्त गोष्ट वगैरे सांगून इकडच्या तिकडच्या गप्पा करून तिला खाऊ घालत होते. खरं म्हणजे ना आपल्या ना लेडीजला आहे ना नाश्त्याला काय करावं हे सकाळपासून असं टेन्शन राहतं की काय करावं नाश्त्याला नक्की, म्हणजे असं माझ्या मनात असतं भरपूर काय काय करावं, पण त्या गोष्टींना खूप असा वेळ जातो. स्नॅक्समध्ये म्हणजे असं ब्रेड वगैरे, ब्रेडचं सँडविच वगैरे बनवावं, आप्पे वगैरे बनवावं, डोसा वगैरे, त्या गोष्टीसाठी सगळा वेळ जातो. आणि आज खरं जायचं होतं पुण्यामध्ये, थोडीफार खरेदी पण करायची होती, संगीताताईकडं जायचं होतं आणि म्हणजे माझ्या मावस बहीण आहे तिच्याकडे, आणि मला थोडंसं आहे ना प्ला प्लाझो घ्यायचे होते, तर म्हणून म्हटलं पुण्यामध्ये एक चक्कर मारून यावं. आणि नंतर इथे माझा नाश्ता झाला, ते काही नकोच म्हटले मला. आणि इथे नाश्ता झाला ना की मला चहा लागतो. आणि इथे बसली होती चिऊ, थोडाफार गेम शॉर्ट बघत बसली होती. आणि नंतर मग थोडा मी चहा वगैरे घेतला आणि नंतर चिऊची पण आंघोळ वगैरे करायची होती, तर तिला आंघोळ वगैरे घालून घेतली. तिचं सगळं आवरलं, तिला गंध पावडर ला स्वतःहून लावायची काय अजून तरी सवय नाही, कारण खूप छोटी आहे, आताशी सिनियरला आहे, फर्स्टला जाईन ती आता. आणि छान असं गंध पावडर वगैरे केला, आवरून घेतलं. तर ती तिच्या गोष्टी सांगत होती आणि तिला थोडीफार सर्दी पण झाली होती. आणि इकडे कसं ना मम्मीच्या इथे हार्ड वॉटर आहे ना, त्याच्यामुळे इथे जर आले ना की एक दोन तीन दिवस थोडंफार सर्दीमध्ये, कारण डायरिया वगैरे असं थोडंफार होतं, कारण खूपच हार्ड वॉटर आहे. आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, त्याच्यामुळे जमिनीमध्ये जे आहे ना ते जास्त मिनरल कमीच राहतात. हार्ड वॉटरमध्ये मिनरल आपल्याला अजिबात मिळत नाही आणि जे क्षार आहेत ना ते जास्त उतरले जातात. आणि ते चिवचं आहे ना छान अशी शेंडी वगैरे बांधून घेतली. जास्त करून पोणी ती ठेवतच नाही डोक्याला, लगेच ती सोडून टाकते, पण पोणी खूप छान वाटते तिला. आणि तिचे केस आता तिला वाढवायचे आहेत, आता छोटे नाही ठेवायचे म्हटली मम्मा, कारण मामाचं पण लग्न आहे, त्याच्यामुळे मला अजिबात छोटे केस ठेवायचे नाही आहेत. तर तिला म्हटलं ठीक आहे. आणि नंतर तिला त्या शर्टचा पण जरा प्रॉब्लेम झाला की तो शर्ट नको म्हणाली मम्मी, हा शर्ट सारखा पुढून खाली येतो, त्याच्यामुळे मला ती म्हणली की दुसरा शर्ट घाल, तर नको म्हटलं. छान वाटतो तो शर्ट कारण तसाच आहे. आणि लहान मुलींचे कपडेसुद्धा खूप छान असे असतात जरा फॅन्सीमध्ये.
तर त्याच्यामुळे मग तिला म्हटलं राहू दे तो शर्ट. आणि पुढचेही केस तिचे असे छान असे मी घरीच कट केले होते. आणि म्हणाली नंतर की मला पावडर पाठीला पण लाव, कारण खूप घाम येतो. तर मग तिच्या तिच्या पावडर पण लावली होती पाठीला आणि नंतर गंध वगैरे लावला. आणि तिला म्हटलं सगळ्यांना आता बाय कर. आणि मी माझं आवरून घेतलं नंतर छान असं. आणि तो शर्ट म्हटलं असं व्यवस्थित तसंच राहू दे, जास्त खाली असं घेऊ नको. आणि इथे ना बघा तुम्ही औषधांचे इथे माझ्याकडे बाजारच आहे पूर्ण. ते मला प्रत्येक वेळेस इकडे आले का असं घेऊन यावं लागतं, दोघांचं पण औषधं घेऊन यावं लागतात. आणि इथे ढोबळी वगैरे टाकली मम्मीने भाजीला आणि बटाट्याची भाजी थोडीशी करून ठेवली होती, कारण मग संध्याकाळी जर गेलो ना तर यायला उशीर पण होतो. आणि इथे सगळं टाईम टू टाईम असतं. भावाला आणि आईला काय झालं आहे, पित्ताचा त्रास आहे ना, त्याच्यामुळे इथे वेळेवरच खातात. एक वेळ माझ्या घरी ना पाच दहा साडेदहा कधी कधी होतात, तर खरं हे चुकीचं आहे खाणं, वेळेवर खाणं कधीही बेटर असतं. आणि इथे बघा नाश्ता नाही ना म्हणून इथे आपल्या ओरिओची बिस्किटे घेऊन मस्त भरत बसलेली आहे. तिला हे असंच आवडतं जास्त करून, म्हणजे एकदम स्टायलिशमध्ये राहायला स्टायलिशमध्ये खायला असं चिवला आवडतं. त्याच्यामुळे नाही का इथे ना आता मी झाडांना पाणी वगैरे घातलेलं आहे. जसे की इथे झाडं मम्मीची खूप छान आली आहेत. मला खूप अशी गॅलरीमधली झाडं आवडतात बरं का, पण माझ्या इथे नाही आहे तसं. माझे सगळं टेरेसवर झाडं आहेत. आणि इथे बघा काय झाले, बुरशी आलेली आहे जरा, म्हणजे जे आहे ना इथे ना जास्वंदाचं जे झाड आहे ना त्याला थोडीशी बुरशी आली, तर ते वरचं जे आहे ना ते काढून टाकलं आहे मी. तसंच जर ठेवलं असतं तर तिथे काहीच ग्रोथ झाली नसती. आणि इथे खाली आहे ना कलिंगडवाल्याचा आवाज आला आणि हिला कलिंगड खूप आवडतात, वॉटरमेलन म्हणजे अफाट आवडतात. तुम्ही रोज जरी वॉटरमेलन खायला दिलं ना तरी ती घेऊ शकते. तर इथे शंभरचे तीन होते, तर ते घेतले. आणि त्यात तिला सर्दी होती, तरी मग तिला म्हटलं जाऊ दे, कारण इथे मग परत पुन्हा कधी येणार आणि पुण्यातून आणायचं म्हटलं ना तर खूपच ते हेवी पडतं. त्याच्यामुळे इथे त्यांच्याकडून छान असे लालसर बघून घेतले, तीन घेतले शंभरचे तीन असे. आणि नंतर मग तिथून इथे चिव बघत होते, पण मग चिव इथे लपाछपीचा खेळ खेळत होती पार्किंगमध्येच. तर इथे ती लपली होती आणि तिला म्हटलं चल आता हे कलिंगड तू घ्यायचं आहे, कारण तुझ्या आवडीची गोष्ट आहे ना, तर तू घेऊन जायचं आहे. मग आणि दोन कलिंगड आम्ही हातात घेतले होते. तर छान अशी रमत गमत चालली होती कलिंगड घेऊन. नंतर चला तर आता बाहेर जायची वेळ झाली, आम्ही निघालो आहे बाहेर संगीताताईकडे. आणि तिथून मग आम्ही जाणार आहे थोडंफार असं पुण्यामध्ये फिरायला, म्हणजे जरा थोडीफार शॉपिंग करायची होती. मला पण प्लाझो वगैरे बघायचे होते, पण तिच्या इथे गेलं ना तिथेच वेळ जातो. आणि इथे बघा इतके घाण कचरा आहे ना मम्मीच्या इथे, म्हणजे रोडला, म्हणजे एवढं आपला महाराष्ट्र इतका घाण आणि दुर्गंधीयुक्त आहे ना, मला खरंच खूप हे वाटतं. बरीच सुधारणा झाली पण ह्या गोष्टीत काही सुधारणा नाही झाली आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि बऱ्याच ठिकाणी अशी खूप चांगली स्वच्छता पण ठेवली जाते आणि आपल्या इथे पुण्यामध्ये अशी खूप अस्वच्छता आहे. आणि तुम्हाला जुने वाडे दाखवायचे म्हटलं ना तर इथं मम्मी मैत्रिणीकडे आलेली आहे, ती अशी जुन्या वाड्यातच राहते. पुण्यामध्ये जुने वाडे म्हटलं की फेमस आहेत. आणि हे अशा प्रकारे जुने लोखंडाचे जे जिने असतात आणि हे असे वाडे फक्त आपल्याला पुण्यामध्येच बघायला मिळतात किंवा मग असे खूप खेडेपाड्यामध्ये. तर पुण्यामध्ये सगळ्या पेठाच आहेत आणि पेठांमध्ये हे सगळे असे जुन्या प्रकारचे वाडे, असे सळईचे घरं मिळतात. आपण म्हणतो ना सळईखाली बसावं नाही, सळईखाली लग्न लावू नये. आणि इथे असं लिंबू पाणी वगैरे घेतलं, पण हे लिंबू पाणी मला काय आवडलं नाही, कारण याच्यात सायट्रिक ॲसिड होतं. त्याच्यापेक्षा दोन पैसे जास्त गेले पण केले तरी चालतील, पण आपलं लिंबूचं सरबत हे सगळ्यात बेस्ट आहे, लिंबू आणून केलेलं सरबत. आणि ते संगीता इकडं पोहोचलो आम्ही आणि इथे बाहेर काही ती काही जाऊन द्यायना तिला, कारण हा कोंबडा आणि त्याच्या मागे ज्या दोन महाराण्या होत्या ना, तर त्या मस्त इथं फिरत होत्या. आणि हा कोंबडा हा खरा राजा आहे बरं का इथला, कारण खूप चावतो हा म्हणतात. लहान मुलांना बघून तो आणखी अंगावर धावून येतो. बरेचसे कोंबडे असे असतात बरं का, ते चावके असतात, त्याच्यामुळे मला कोंबड्यांचा खूप राग येतो. अजिबात मला कोंबडे अजिबात आवडत नाही. आणि तसंच मग आम्ही आता घरी आलो आणि जो खाऊ आणलाय ना तो सगळा आता मामाच भरत होता. म्हटलं आता चिवला काय मिळतो का नाही माहिती नाही, तर थोडंफार चिवला दिला त्याने आणि अर्धा असा खाल्ला.
ही प्लाझो फक्त दीडशे रुपयाला तुळशीबागेत भेटते. बघा कसं स्ट्रक्चर वगैरे खूप छान आहे आणि क्रेपचं कापड आहे, त्याच्यामुळे श्रिंक व्हायचं अजिबात भीतीच नाहीये. एकदम व्यवस्थित कम्फर्टेबल आणि मस्त दिसतं, एकदम फॉर्मल टाईप.
काय ते?
प्लाझो, ही प्लाझो पॅन्ट आता या टाईपमध्ये खूप घालतात मुली, म्हणजे लेडीज पण घालतात आणि कॉलेज गर्ल पण यूज करतात. आणि घरच्या घरी आता उन्हाळ्यामध्ये पण खूप छान आहे वापरायला. टी शर्टवर, टॉपवर इथे दोन हे आहेत खिशे आहेत तुम्हाला, दोन पाऊचेस. ऑनलाईन घ्यायला गेलं तर केवढ्याला जाते? अडीचशे. कापड एकदम भारी, गोळा येणार नाही, काय नाही काय नाही.
अरे बाप.
घेतली मेकअपसाठी, आता भावाचं लग्न आहे ना, त्याच्यामुळे मग ना ही मेकअपसाठी बॅग घेतलेली आहे. खूप छान आहे, कडक आहे असं त्याचं कापड पण. फक्त दीडशे रुपयामध्ये तुळशीबागेतून घेतली. त्याच्यामध्ये वन पॉकेट, इथे आतमध्ये छोटे छोटे पाउचेस आहेत, ब्रशेस वगैरे, ब्लशेस ठेवायला, आणि बाहेर एक बाहेर एक पॉकेट आहे आणि साईड पॉकेट्स आहेत दोन. खूप छान आहे, मला खूप आवडलं आणि एकदम रिच कलर आहे आणि खूप काय बसू शकते याच्यामध्ये, म्हणजे आपले नेकलेस वगैरे पण आपण ठेवू शकतो, परफ्यूम ठेवू शकतो, भरपूर काय याच्यात ठेवू शकतो, नेलपेंट्स वगैरे. दोन बॅग्स घेतल्यात, ही एक बॅग घेतली, एक मम्मीला घेतली, म्हणजे मम्मी पण यूज करेल किंवा मग माझी भाऊजाई पण यूज करेल, दोघी यूज करेल. हा एक कलर घेतलाय, अबोली कलर. या दोन बॅग्स तीनशे रुपयाला मला मिळाल्या तुळशीबागेत.
आणि म्हटलं आता मेकअप म सामान कसं ठेवायचं आणि कुठे ठेवायचं म्हणून आपल्या ह्या तुम्हाला सांगू का, फक्त तीनशे रुपयाला नाही, साडेतीनशे रुपयाला ह्या बॅग घेतलेल्या आहेत दोन, एक मम्मीला घेतली आणि एक मला घेतली होती. आणि छान असं जाड अशी.
हे आणले जत्रेमध्ये भेटतं ना. आता जत्रा चालू झाल्या, सगळ्या गावाच्या जत्रा चालू झाल्या महिन्यामध्ये, मे एप्रिल आणि मे महिन्यामध्ये जत्रा स्टार्ट होतात प्रत्येक गावाच्या. तुमच्या तुमच्या गावाची जत्रा कधी येते नक्की सांगा बरं का कमेंट करून. आमच्या गावाची जत्रा आहे ना कधी आहे का क्यू? आमची आता आहे एप्रिल मध्ये. आता कोणता महिना आहे? मार्चचा. आता एप्रिल मध्ये एप्रिल मध्ये दोन नाही तर तीन तारखेला आमच्या कात्रजची जत्रा असेल गावात.
आणि इथे बघा चिव कशी पिपाणी वाजवते ते. तर चला आता चहाची वेळ झाली म्हणून चहा घेतोय, कोरा चहा पण आणि दुधाचा.
यांची पॅन्ट नाही आता तुला, दुकानाची.
तर चला तुम्हाला आजचा vlog कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
नाही नाही आता नाही, आता तुला पॅन्टी आहेत ना उन्हाळ्यात.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care friends and bye.